मिक्स कडधान्याची भाजी दाखवणार आहे मी आज. आणि त्यासाठी तो मी कडधान्य घेतलेलं आहे छान असं मस्त मोड आलेलं, कुठेही बाजारात अवेलेबल होतं. सकाळी आणले तर चला म्हटलं संध्याकाळच्या भाजीला हे करूया आपण, तर तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. हेल्दी असतं मुलांच्यासाठी आणि याला जितका कांदा घालेल ना तितका भाजी छान होतो हे. सो त्यासाठी मी मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेत बघा. कशा आहात सर्वजण? स्वागत आहे माझ्या live मध्ये तुमचं. बघू शकता मस्त अशी कडधान्याची भाजी दाखवणार आहे मी आणि सोबतच तुमच्यासोबत गप्पा. चहा झाला का सर्वांचा? थंडीचे दिवस आहेत म्हटल्यानंतर सारखं चहा लागतोच माणसाला. बघू शकता तुम्ही मस्त अशी कडधान्याची भाजी दाखवणार आहे मी आणि अगदी एक दहा ते पंधरा मिनिटातच दाखवणार आहे, जास्त वेळ नाही घेणार, अर्धा तास वगैरे नाही घेणार मी. पंधरा मिनिटं म्हटलं तर खूप झालं. बघू शकता आता छान असे व्यवस्थित आपल्याला बारीक किंवा लांब तुम्हाला कसे हवेत ना तसे तुम्ही कांदे कट करू शकता. एकदम बारीक केलं तरी चालतं किंवा थोडंसं मोठं ठेवायचं, म्हणजे भाजी खाताना कांदा असं दाताखाली आला ना खूप छान लागतं ते कडधान्याच्या भाजीमध्ये. हे असंच भाजून जरी मुलांना खायला दिलं तरी हेल्दी चांगलं असतं मुलांच्यासाठी. बघू आता लाईव्हला तर सुरुवात केलेली आहे, कोणाला कसं माहीत होईल तसं लाईव्ह जॉईन होतील सगळे फ्रेंड. कालपासून आपल्या लाईव्हला सुरुवात झाली आहे फ्रेंड्स. अगदी दहा पंधरा मिनिटच घेते, जास्त वेळ नाही घेते. कसं आहे लाईव्हला कोण नाही आलं ना गप्पा मारायला तर मग वेळ जातो तसाच. कशा आहात फ्रेंड्स? बघू शकता लाईव्ह सुरुवात झालेली आहे आपल्या, कालपासून लाईव्हला सुरुवात केलेली आहे मी.
मम्मा साखर साखर घाल.
बघू शकता चहा झाला का सर्वांचा? स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं.
मम्मा साखर घाल.
Hi friends,
mumma mix कर.
मस्त अशी कडधान्याची भाजी करणार आहे मी. सो तुमच्याशी शेअर करावं म्हटलं लाईव्ह वरती गप्पा मारता मारता.
मम्मा मम्मा इथे उचल.
कसे आहात सर्वजण
मम्मा उचल उचल.
बघू शकता.
मम्मा
मस्त अशी कडधान्याची भाजी दाखवणार आहे मी. जाऊ आता इथं कडधान्य मी भाजायला ठेवलेलं आहे. त्यात पिल्लूचं मध्ये मध्ये चालू आहे काहीतरी. आता इथं मीडियम साईजचे तीन कांदे कट करून घेतलेत मी आणि इथं टोमॅटो कट करून घेते. आता कढीपत्ता आणायचंच विसरले सकाळी. बघू शकता फ्रेंड्स, मस्त अशी भाजी करते मी कडधान्याची. आता छान भाजून झाले, बघू शकता तुम्ही. जास्त करपवायचं पण नाही, नाहीतर टेस्ट येणार नाही त्यामुळं. आता हे आपण काढून घेऊया. आता छान अशी मस्त आपण फोडणी देऊया. अगदी पाच दहा मिनिटासाठीच लाईव्ह घेतले फ्रेंड्स मी, जास्तीत जास्त पंधरा मिनिटं. बघू शकता अगदी तीन ते चार चमचे इथं आपल्याला तेल घ्यायचं आहे.
झालं मम्मा झालं.
हम्म तेल आपलं गरम होतंय. थोडंसं मीडियम ठेवते आता गॅस मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे. काहींच्या घरी अगदी कमी लागतं मीठ, काहींच्या घरी जास्त लागतं. आमच्यात ही कमीच लागतं, त्यामुळे मी कमीच घातले. तिखटाचं प्रमाण पण तसंच आहे सेम. आता इथं बघू शकता तेल पण तापलेलं आहे आपलं. त्यामध्ये कांदे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. तेल छान तापलेला आहे आपला,
मम्मा
बघू शकता तुम्ही. आता यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे.
मम्मा
हम्म.
हे बघू शकता फ्रेंड्स, मस्त अशी छान भाजी बनवते मी आज कडधान्याची. कांदा आणि टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो असा मऊ झाला पाहिजे तेलामध्ये भाजून.
मम्मा हाय मम्मा
कशा आहात फ्रेंड? बघू शकताय मस्त अशी छान भाजी दाखवते मी.
मम्मा
बघू शकताय तो मस्त असं छान भाजी दाखवते मी. आता इथं मी लाल काश्मीरी तिखट घालणार आहे. ॲज युजुअल जास्त कमी होऊ शकतं, कोण घालतं कोण नाही. आता इथं मी गरम मसाला थोडासा घालते. आता इथं थोडीशी हळद, जास्तही हळद घालायचं नाही भाजीला, नाहीतर असं काळपट रंग येतो भाजीचा. बघून बेतानच घालायचं. आता इथं मी घरगुती लाल तिखट घालते फ्रेंड, एक चमचा. जर जास्त तिखट असेल तर तुम्ही इथं अर्धा चमचा वापरू शकता घरगुती तिखट. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता काही मिनिटातच आपली भाजी तयार होईल. आता हे सगळं मिक्स झालंय. आता हे जे कडधान्य आपण भाजून घेतले ह्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. इथं मी अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही कसला भारी रंग आलाय बघू शकता भाजीला, मस्त असा.
शिवाजी महाराज.
हे आपण आधी भाजून घेतले त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही ह्याला शिजायला. एक उकळी काढून घेऊया आपण मीडियम फ्लेमवर. बघू शकता इथं छान मस्त अशी भाजी दाखवते मी तुम्हाला. अगदी काही मिनिटातच होईल. कशा आहात सर्वजण फ्रेंड्स? बघू शकताय आज मस्त अशी मिक्स भाजी दाखवते मी कडधान्याची. तर इथं कोथिंबीर घेतली मी. चला दिदूकडे जायचं आहे.
मम्मा कट कर सगळं झाले.
बघू शकता फ्रेंड्स, मस्त अशी छान फोडणी घातलेली आहे.
मम्मा आता कट करायचं.
छान आता मस्त एक उकळी घ्यायची आहे आपण. कशा आहात फ्रेंड्स? सुक्का हवा असेल तर पूर्ण पाणी सगळं शिजेपर्यंत त्या भाजीमध्ये मुरेपर्यंत तुम्ही तसंच ठेवलं तरी चालतं. थोडंसं लूज हवं असेल, रस हवा असेल तर तुम्ही बंद करू शकता गॅस. जर सुक्का हवा असेल तर जरा जास्त वेळ शिजवावं लागेल. बघू शकता भाजी मस्त रस्सेदार अशी डाळीची भाजी आपली तयार झालेली आहे भाकरीसोबत खाण्यासाठी. आणि आधी आपण कडधान्य सगळं भाजून घेतलंय त्यामुळे खूप वेळ लागत नाही शिजायला फ्रेंड्स. सात ते आठ मिनिटांमध्ये बघू शकता भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा भाजी फ्रेंड्स. आमच्या घरी तर सारखं केलं जातं आणि हे असंच भाजून मुलांना सुद्धा देते मी. हेल्दी असतो, प्रोटीन असतो, हाडे मजबूत होतात म्हणून. बघू शकता आता आपली भाजी रेडी आहे फ्रेंड्स. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं तयार करून बघा. पुन्हा भेटूया नेक्स्ट live मध्ये आपण.
मम्मा मम्मा.
ओ thank you so much. पुन्हा भेटूया नेक्स्ट live मध्ये उद्या सकाळी लवकरच आपण.